लाडकी बहीण योजना आणि या योजनेशी संबंधित एक G R प्रसिद्ध झालेला आहे. तो G R आपण इथे सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. वीस जानेवारीला एक G R प्रसिद्ध झालेला आहे, तो इथे आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरणाबाबत हा G R आहे. तर इथे शासन निर्णय दिलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा G R प्रसिद्ध झालेला नव्हता, डायरेक्ट पैसे महिलांच्या खात्यात आलेले होते. तर हा G R जो आहे डिसेंबर महिन्याचाच आहे आणि हा G R सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यांच्या अंतर्गत हा G R आलेला आहे. प्रत्येक महिन्याला आधी सामाजिक न्याय व विशेष विभाग यांचा G R येत असतो, त्यानंतर महिला व बाल विकास विभागाचा G R येत असतो, त्यानंतर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतात. तर दर महिन्याप्रमाणेच हा G Rसुद्धा इथे प्रसिद्ध झालेला आहे, परंतु हा G R December महिन्याचा आहे. इथे दिलेला आहे की डिसेंबर महिन्याचे तीनशे त्र्याण्णव पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पित निधी वितरण प्रणाली वितरित करण्यात शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर डिसेंबर महिन्याचं तेरा जानेवारीला जे काही वितरण झालेलं होतं त्याचाच हा G R आहे. तीनशे त्र्याण्णव पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी बहिणींच्या खात्यात वितरित झालेला होता, परंतु हा G R पोर्टलवर लेट टाकण्यात आलेला आहे आणि दर महिन्याप्रमाणेच त्यांचं रुटीन असते म्हणून हा G R त्यांनी टाकलेला आहे. तर या G Rचं आणि जानेवारीच्या पैशाचं काहीही संबंध नाही. तर जानेवारीचा G R अजून प्रसिद्ध व्हायचा आहे. तर ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती आणि या G Rनुसार आपल्याला डिसेंबर महिन्याचे पैसेसुद्धा मिळालेले आहेत. तर मैत्रिणींनो, हा G R जानेवारीचा नसून डिसेंबरचाच आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच नवनवीन शंभर टक्के खऱ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.